नमस्कार सगळ्यांना, आज बनवणार आहे मी मसाला डाळबाटी. बघू शकता किती छान तयार झालेले आहे. त्याच्यासाठी बघूया तिथं लागणारं साहित्य. इथं घेतलेले आहे तूप घेतलेलं आहे, इथे घेतलेले आहेत मसाले, हिरवी मिरची, आलं जे आहे ते खिसून घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, बेकिंग सोडा घेतलेला आहे, रवा घेतलेला आहे आणि बटाटे उकडलेले. इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ 2 वाट्या. आता ते आपण बाटीसाठी लागणारं पीठ जे आहे ते भिजवून घेऊया. आता रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे थोडंसं, रवा टाकायचा आहे 2 चमचे रवा टाकायचा, त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे, थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे, थोडासा ओवा टाकायचा आहे. ओवा जरा हाताने क्रश करून टाकायचा. ओवा टाकून त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, थोडंसं म्हणजे 1-2 चमचे तूप टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की छान गोळा एक बनवून घ्यायचा त्या पिठाचा, जरासा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा, गोळा तयार करून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि छान गोळा बनवून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी पीठ जे आहे ते भिजवून घेतलेलं आहे. आता आपण साईडला ठेवूया. आणि इथं घेतलेलं आहे मसाल्यासाठी साहित्य मी बटाटे उकडलेले, हिरवी मिरची चिरलेली, आलं किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये टाकायची आहे हिरवी मिरची, हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची चांगली तळून झाली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत, जरा हलवून घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले, कोथिंबीर टाकायची, आलं टाकायचं आणि बटाटा कुस्करून टाकायचा असा हातानेच. मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आता हे जरा परतवून घ्यायचं. आता आपला मसाला जो आहे तो तयार झाला आहे. थोडा परतवून घ्यायचा आणि काढून घ्यायचा डिशमध्ये. बघू शकता तयार झालेला आहे. थोडा परतवून घेतल्याचा काढून घेतलेला आहे. आता आपण पारी जी आहे ती बनवून घेऊया बाटीची. बाटीसाठी लागणाऱ्या पारी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने बनवायच्या आणि त्याच्यामध्ये आपलं स्टफिंग जे आहे ते मसाला जो आहे तो तयार केलेला छान असं चमच्याच्या साहाय्याने भरायचा.
आणि अशा पद्धतीने छान गोल राऊंड बनवून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने तयार करायची बाटी. वरती सुरीच्या साहाय्याने जरा त्याला लाईन मारून घ्यायची अशा क्रॉसमध्ये, अशा पद्धतीने सगळ्या बाटी ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या. नक्की अशा सोप्या पद्धतीने मसाला डाळबाटी तयार करून बघा. डाळबाटी तर तुम्ही खाल्ली असेल, पण अशी मसाला डाळबाटी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने सगळ्या बाटी ज्या आहेत ते मी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने पारी बनवायची, मिश्रण त्यात भरायचं आणि छान गोल बाटी बनवून घ्यायची. अशा पद्धतीने बाटी सगळ्या मी बनवून घेणार आहे. बघू शकता इथं मी सगळ्या बाटी ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. आता बाटी आपल्या तयार आहेत. आता बाटी ज्या आहेत त्या भाजण्यासाठी मी मस्त आप्पे पॅनमध्ये तयार करणार आहे. आप्पे पॅनमध्ये छान त्या लो फ्लेमवरती तयार करून घ्यायचे. तर तूप लावून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्या बाटी ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत आपल्याला आणि छान 10-15 मिनटं एका साईडने भाजायच्या. बघू शकता छान ठेवून दिलेले आहेत आणि वरून तूप लावायचं. थोड्या वेळासाठी 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं एकदम बारीक गॅसवर. परत बघायचं. आता बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे त्यांचा, वरूनसुद्धा कलर चेंज. आता आपण पलटी करणार आहोत. पलटी करून एका साईडला त्यांना भाजून घ्यायच्या. बघू शकता आता दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायच्या. झालेल्या आहेत आपलं आता इथं बघू शकता. बघू शकता छान पलटी करून घेतलेले आहेत. थोडंसं झाकण ठेवून द्यायचं. आता बघूयात आपण छान दोन्ही साईडने छान भाजलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. आपल्या बाटी ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता सगळीकडून छान भाजलेल्या आहेत, मस्त खरपूस भाजून तयार आहेत. बघू शकता इथं छान डाळबाटी जे मसाला डाळबाटी तयार आहे आपली. आता आपण एक ओपन करून बघूयात. बघू शकता भाजतंय. बघू शकता छान आपली बाटी जी आहे त्यातून पण शिजलेली आहे आणि मस्त तयार झालेली आहे. अशी मसाला डाळबाटी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. रेडी आहे आपली डाळबाटी. बघू शकता छान तयार झालेले आहेत डाळबाटी. अशी मसाला डाळबाटी नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझ्या चॅनल.